नमस्कार सर्वांना, स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश ब्रिटिशांच्या तावडीतून स्वतंत्र झाला. आज आपण 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करतोय. आज आपला देश कला असेल, उद्योग असेल, क्रीडा, वैद्यकीय प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे आहे. पण आपण हे कुणामुळे आहोत? तर जे काही नेते मंडळी असतील, महात्मा गांधीजींच्या अहिंसेच्या मार्गावर चालत नेताजी सुभाषचंद्र बोस, सावरकर, भगतसिंह, तात्या टोपे असतील, राणी लक्ष्मीबाई असेल, एक ना अनेक अशा असंख्य स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, बलिदान दिलं आणि आपल्या या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. तसेच सीमेवर लढणारे जे काही आपले जवान आहेत, आपल्यातलेच आहेत, पण ती लोक स्वतःच्या कुटुंबाची पर्वा न करता, जीवाची पर्वा न करता आपल्यासाठी आज देखील सीमेवर लढतायत. कारगिलचं युद्ध झालं, पुलवामा अटॅक झाला, यामध्ये देखील कित्येक शहीद जवानांनी आपले प्राण गमावले, आपल्या देशासाठी आपलं बलिदान दिलं. आपल्या देशासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता, आपल्या कुटुंबाची न करता आज त्या प्रत्येक वीर जवानाचं स्मरण करणं, त्यांना एक आदरांजली वाहणं हे आपल्या प्रत्येक भारतीय नागरिकाचं कर्तव्य आहे. छत्रपती शिवरायांनी देखील परकीयांच्या तावडीतून आपला मुलूख स्वतंत्र केला, स्त्रियांना त्यांचे हक्क मिळवून दिले, स्त्रियांना सन्मान दिला. महात्मा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, त्यांनी देखील स्त्रियांच्या हक्कासाठी खूप झगडले, कष्ट केले, आपलं आयुष्य त्यांनी वेचलं. त्यांच्यामुळेच आज प्रत्येक स्त्री आपल्या जे काही आपलं क्षेत्र आहे त्यामध्ये ते कार्य करू शकते, स्वतःचं असं अस्तित्व निर्माण करू शकते. आणि आपला देश स्वतंत्र झालाय, परंतु आज देखील आपल्या देशामध्ये प्रदूषण असेल, बेरोजगारी आहे, अशिक्षितता आहे, यांकडे देखील आपल्याला लक्ष द्यायचं आहे आणि आपल्या देशाला अजून एका मोठ्या पातळीवर घेऊन जायचं ते आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्या काही स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली त्या सगळ्यांचं स्मरण आपण आजच्या दिवशी करणं खूप आवश्यक आहे. दुनिया में होते हैं आशिक कई, मगर वतन से बढ़कर सनम नहीं होता. नोटों में लिपट कर सोने से सजा कर मरे हैं कई, लेकिन वतन से बढ़कर कफन नहीं होता. सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भारतीय स्वातंत्र्य दिन चिरायू हो.